बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण DMER भरती विद्यार्थी मित्रांनो सर्व पदासाठी लागणारे काही महत्त्वपूर्ण TCSचे GKचे प्रश्न घेतलेले आहेत. बघा, हे सर्व प्रश्न फार्मासिस्ट ऑफिसर असेल, समाज_सेवा_अधीक्षक, ग्रंथपाल, लॅब टेक्निशियन, डेंटल टेक्निशियन, बघा तुमच्या ठिकाणी कोणतीही पोस्ट असू द्या, सर्वांसाठी बघा हे प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला काय विचारलाय, महाराष्ट्राच्या दक्षिणेला गोवा राज्याबरोबर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची सरहद आहे? बघा, याचं योग्य उत्तर काय असेल? महाराष्ट्राच्या दक्षिणेला गोवा राज्याबरोबर सिंधुदुर्ग या जिल्ह्याची या ठिकाणी सीमा आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा काय विचारलाय, खालीलपैकी कोणत्या अर्थशास्त्रज्ञाला अर्थशास्त्र जनक असे म्हणतात? मागील परीक्षामध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता, अर्थशास्त्राचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? तर याचे योग्य उत्तर काय असेल? तर ॲडम स्मिथ. बघा, या अर्थशास्त्रज्ञाला अर्थशास्त्र जनक या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक तिसरा पहा काय विचारलाय, विशिष्ट असा बघा ओळख क्रमांक म्हणजे आधार क्रमांक हा खालीलपैकी किती अंकी असतो? बघा, एकदम सोपा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, आधार क्रमांक विचारलाय, खालीलपैकी किती अंकी असतो? आधार क्रमांक या ठिकाणी 12 अंकी असतो. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चौथा पहा काय विचारलाय, आमदाराचे विशेष अधिकार बघा यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं कलम आहे? आमदाराचे विशेष अधिकार यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं कलम आहे? बघा, याचे योग्य उत्तर कोणतं असेल? तर कलम 194. बघा, आमदाराचे विशेष अधिकार यांच्या संबंधीचं या ठिकाणी कलम आहे. प्रश्न क्रमांक पुढचा भाग काय विचारलाय, भारताच्या तिजोरीमध्ये सर्वाधिक बघा कर भरणारा राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? अशा प्रकारचा बघा प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आला होता, सर्वाधिक कर भरणारा राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? तर याचे योग्य उत्तर काय असेल? तर महाराष्ट्र राज्य बघा हे सर्वाधिक कर या ठिकाणी भरणारे राज्य आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सहावा पहा काय विचारलाय, भारतीय संविधानाच्या खालीलपैकी कोणत्या कलमाच्या अंतर्गत केंद्रीय अर्थसंकल्प हा संसदेमध्ये सादर केला जातो? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, केंद्रीय अर्थसंकल्प यांच्या संबंधीचं कलम विचारलंय, खालीलपैकी कोणतं कलम आहे? बघा, याचे योग्य उत्तर काय असेल? केंद्रीय अर्थसंकल्प यांच्या संबंधीचं कलम म्हणजे कलम 112. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सातवा पहा काय विचारलाय, स्वयंचलित वाहनामधून कोणता विषारी वायू बाहेर पडतो? बघा, बेसिक प्रश्न आहे, स्वयंचलित वाहनामधून कार्बन मोनॉक्साईड बघा विषारी वायू बाहेर पडत असतो. प्रश्न क्रमांक आठवा काय विचारलाय, खालीलपैकी कोणत्या वर्षी बघा अंतर्गत शांततेच्या कारणावरून भारतामध्ये सर्वात प्रथम आणीबाणी पुकारण्यात आली होती?
भारतामध्ये बघा सर्वात प्रथम आणीबाणी कोणत्या वर्षी पुकारण्यात आली होती? तर यात योग्य उत्तर काय असेल? बघा, सन 1975 बघा यावर्षी भारतामध्ये सर्वात पहिल्यांदा आणीबाणी पुकारण्यात आली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा काय विचारलाय, ओणम बघा हा सण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये साजरा, बघा ओणम हा सण विचारलाय कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर काय असेल? ओणम बघा हा सण प्रामुख्याने केरळ या राज्यामध्ये बघा साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 10 पहा काय विचारलाय, राजा केळकर हे वस्तू संग्रहालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? राजा केळकर हे वस्तू संग्रहालय विचारले कोणत्या एका ठिकाणी आहे? ते योग्य उत्तर काय असेल? पुणे बघा या ठिकाणी राजा केळकर हे वस्तू संग्रहालय आहे. विद्यार्थी मित्रांनो, बघा आपल्याकडे DMER भरती बघा महत्त्वपूर्ण असेच बघा 8000 प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण PDF आहे. त्यामध्ये बघा आपण सर्व विषयांचे महत्त्वपूर्ण प्रश्न हे टाकलेले आहेत. आणि विशेष म्हणजे पहा, जो आपल्याकडे DMER ने बघा जो सिलेबस दिला होता त्याच बघा सिलेबसनुसार आपल्याकडे सर्व या ठिकाणी पदाचे टेक्निकल या ठिकाणी तांत्रिक प्रश्न आपल्याकडे अवेलेबल आहेत. बघा फार्मासिस्ट ऑफिसर असेल, समाज_सेवा_अधीक्षक असेल, ग्रंथपाल असेल, लॅब टेक्निशियन असेल, बघा तुमच्या ठिकाणी कोणतीही पोस्ट असू द्या, आपल्याकडे बघा सर्वांचे तांत्रिक आणि अतांत्रिक बघा आपल्याकडे या ठिकाणी वेगवेगळे प्रश्नसंच हे अवेलेबल आहेत. बघा आता परीक्षेला कमी वेळ आहे. बघा ज्यांना कोणाला बघा हे खरंच महत्त्वपूर्ण प्रश्नांचे PDF पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 199 फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर बघा हे महत्त्वपूर्ण प्रश्नांचे PDF हे पाठवले जातील. बघा याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा काय विचारला पहा, वाघांसाठी राखीव असलेलं इंद्रावती हे अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा वाघांसाठी राखीव असलेलं इंद्रावती बघा हे अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा ते छत्तीसगड राज्यामध्ये आहे. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 12 पहा काय विचारलाय, सेवा क्षेत्र म्हणजे अर्थव्यवस्थेचं खालीलपैकी कोणत्या प्रकारचं क्षेत्र होय? सेवा क्षेत्र. बघा याचे योग्य उत्तर काय असेल तर तृतीय क्षेत्र, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 यायला पाहिजे. सेवा क्षेत्र बघा या ठिकाणी तृतीय क्षेत्र आहे. प्रश्न क्रमांक बुलढाणा हा जिल्हा विचारलाय कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा बुलढाणा हा जिल्हा विचारलाय कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? त्याचे योग्य उत्तर काय असेल? बुलढाणा बघा हा जिल्हा अमरावती या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक 14 पहा, जगामधलं सर्वात मोठं बेट खालीलपैकी कोणतं आहे? बघा जगामधलं सर्वात मोठं बेट कोणतं आहे? तर याचे योग्य उत्तर काय आलं पाहिजे? जगामधलं सर्वात मोठं बेट म्हणजे ग्रीनलँड. बघा जगामधलं सर्वात मोठं हे बेट आहे. प्रश्न क्रमांक पुढचा काय विचारलाय, उत्तर गोलार्धामधला सर्वात मोठा दिवस खालीलपैकी कोणता असतो?
बघा, आपण उत्तर गोलार्धामध्ये राहतो. आपल्याकडे सर्वात मोठा दिवस कोणता असतो? तर 21 जून बघा हा उत्तर गोलार्धामधला सर्वात मोठा तो दिवस असतो. विषय क्रमांक पुढचा बघा काय विचारलाय, महाराष्ट्र पठार हे बघा खालीलपैकी कोणत्या खडकापासून बनलेले पठार आहेत? महाराष्ट्र पठार हे कोणत्या खडकापासून बनलेले पठार आहेत? तर याचे योग्य उत्तर काय असेल? महाराष्ट्र पठार बघा हे बेसॉल्ट या खडकापासून बनलेले पठार आहेत. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 आपले योग्य उत्तर राहील. विषय क्रमांक पुढचा बघा काय विचारलाय, the third pillar या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, the third pillar या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर याचे योग्य उत्तर काय असेल? रघुराम राजन पहा the third pillar या पुस्तकाचे लेखक आहेत. विषय क्रमांक पुढचा बघा काय विचारलाय, महाराष्ट्राच्या अतिपूर्वेकडील सीमेवरून वाहणारी नदी कोणती नदी आहे? योग्य उत्तर काय असेल? महाराष्ट्र राज्याच्या अतिपूर्वेकडील सीमेवरून वाहणारी नदी कोणती नदी असेल? तर याचे योग्य उत्तर आहे इंद्रावती नदी. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 आपले योग्य उत्तर राहील. विषय क्रमांक पुढचा बघा काय विचारलाय, ग्राम प्राथमिक शिक्षण मंडळाची स्थापना खालीलपैकी कोणी केली? ग्राम प्राथमिक शिक्षण मंडळाची बघा स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? तर याचे योग्य उत्तर काय असेल? तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, महर्षी कर्वे यांनी पहा ग्राम प्राथमिक शिक्षण मंडळ त्यांनी स्थापनाही केलेली आहे. विषय क्रमांक 20 पहा काय विचारलाय, दुष्काळावरील प्रश्नावरील खतफोडीच्या बंडाशी खालीलपैकी कोण संबंधित होते? खतफोडीच्या बंडाशी खालीलपैकी कोण संबंधित होते? तर महात्मा ज्योतिबा फुले हे संबंधित होते. विषय क्रमांक पुढचा बघा काय विचारलाय, खालीलपैकी कोणता रोग हा हवेमार्फत पसरणारा रोग आहे? हवेमार्फत पसरणारा रोग आहे. तर याचे योग्य उत्तर काय आला पाहिजे? बघा, गोवर हा रोग या ठिकाणी हवेमार्फत पसरणारा रोग आहे. विषय क्रमांक पुढचा काय विचारलाय, शीतपेयामध्ये विचारलाय खालीलपैकी कोणता घटक असतो? शीतपेयामध्ये विचारलंय खालीलपैकी कोणता घटक असतो? महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, शीतपेयामध्ये कोणता घटक असतो? तर हायड्रोजन पेरॉक्साईड. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 यायला पाहिजे, शीतपेयामधल्या ठिकाणी तो घटक आहे. विषय क्रमांक पुढचा बघा काय विचारलाय, महाराष्ट्रामध्ये विचारलंय खालीलपैकी कोणत्या विभागामध्ये सर्वात जास्त वन्यजीव अभयारण्य आहेत? बघा, महाराष्ट्रामध्ये विचारले खालीलपैकी कोणत्या भागामध्ये सर्वात जास्त या ठिकाणी वन्यजीव अभयारण्य आहेत? तर याचे योग्य उत्तर काय असेल? विदर्भामध्ये आहेत. ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर राहील. विषय क्रमांक पुढचा काय विचारलाय, भारतामध्ये खारफुटी वनाचं सर्वात जास्त क्षेत्र खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? सर्वात जास्त खारफुटी वनाचं क्षेत्र बघा आहे केरळ राज्यामध्ये. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 25 पहा काय विचारलाय, गुसाडी हे खालीलपैकी कोणत्या राज्याचं या ठिकाणी लोकनृत्य आहे? गुसाडी.
गुसाडी कुठला आहे? तर तेलंगणा राज्याचे या ठिकाणी लोकनृत्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा काय विचारलाय, पोक्सो हा कायदा खालीलपैकी कशा संबंधीचा कायदा आहे? पोक्सो हा कायदा, तर याचे योग्य उत्तर काय असेल? पोक्सो बघा हा कायदा लैंगिक गुन्ह्यापासून मुलांचं संरक्षण करणे यांच्या संबंधीचा या ठिकाणी हा कायदा आहे. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये बघा खालीलपैकी कोणत्या प्रकारची सीमारेषा आहे? भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये सीमारेषा कोणती आहे? रॅडक्लिफ रेषा. बघा रॅडक्लिफ लाईन भारत आणि पाकिस्तान यांच्यामधली या ठिकाणी सीमारेषा आहे. बघा प्रश्न क्रमांक 28 काय विचारलाय, पिरॅमिडचा बघा देश असे खालीलपैकी कोणत्या देशाला म्हणतात? पिरॅमिडचा देश, तर याचे योग्य उत्तर काय असेल? इजिप्त बघा या देशाला पिरॅमिडचा देश या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा काय विचारलाय, व्हाईट हाऊस बघा हे खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? व्हाईट हाऊस, व्हाईट हाऊस कुठं आहे? तर वॉशिंग्टन बघा या शहरामध्ये व्हाईट हाऊस आहे. प्रश्न क्रमांक पुढचा विचारलाय, सूर्याचे प्रकाश किरण पृथ्वीवर पोहोचायला खालीलपैकी किती मिनिटे वेळ लागतो? सूर्याचे प्रकाश किरण बघा पृथ्वीवर पोहोचायला 8 मिनिटे 20 सेकंद लागतो, म्हणजे ऑप्शन क्रमांक 4 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा काय विचारला, गंगा नदीचं उगमस्थान कोणत्या ठिकाणी आहे? गंगा नदीचं उगमस्थान गंगा गंगोत्री उत्तराखंड बघा या राज्यामध्ये गंगा नदीचं या ठिकाणी उगमस्थान आहे. ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 32 काय विचारलाय, तानसा हे धरण कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? तानसा हे धरण बघा याचं योग्य उत्तर काय असेल? तानसा बघा हे धरण ठाणे या जिल्ह्यामधलं धरण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा काय, ॲनी बेझंट खालीलपैकी कोणत्या वर्षी बघा राष्ट्रीय काँग्रेसच्या अध्यक्षा राहिल्या होत्या? ॲनी बेझंट, तर याचे योग्य उत्तर काय आलं पाहिजे? बघा ॲनी बेझंट बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक, तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 2 यायला पाहिजे, सन 1917च्या अधिवेशनाच्या ठिकाणी अध्यक्षा राहिल्या होत्या. प्रश्न क्रमांक पुढचा काय विचारला, ओरस बुद्रुक हे ठिकाण कोणत्या जिल्ह्याचं मुख्यालय आहे? बघा ओरस बुद्रुक कोणत्या जिल्ह्याचं मुख्यालय आहे? तर ते सिंधुदुर्ग या जिल्ह्याचं या ठिकाणी मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक 35 का विचारला, कोकणचे गांधी म्हणून खालीलपैकी कोणाला ओळखले जाते? कोकणचे गांधी म्हणून कोणाला ओळखले जाते? तर याचे योग्य उत्तर काय असेल? कोकणचे गांधी म्हणून बघा अप्पासाहेब पटवर्धन यांना या ठिकाणी ओळखले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा काय विचारला, यवतमाळ बघा हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? यवतमाळ हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? तर तो अमरावती या प्रशासकीय विभागामध्ये येणारा एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. मराठवाडा या प्रशासकीय विभागामध्ये जिल्ह्यांचा खालीलपैकी किती जिल्ह्यांचा समावेश होतो? मराठवाडा या प्रशासकीय विभागामध्ये विचारले किती जिल्ह्यांचा समावेश होतो? तर एकूण 8 जिल्ह्यांचा समावेश होतो. प्रश्न क्रमांक, महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी कोणती आहे? महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी कोणती आहे? पुणे शहर बघा महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा काय विचारलाय, माळढोक बघा हे पक्षी अभयारण्य आहे, तर ते कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? माळढोक हे पक्षी अभयारण्य.
माळढोक बघा हे पक्षी अभयारण्य सोलापूर जिल्ह्यामध्ये. ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर राहील. बघा खालीलपैकी कोणती नदी विचारली? गोदावरी या नदीची उपनदी आहे. गोदावरी नदीची उपनदी. बघा कोयना नाही, वारणा नाही, पांझरा नाही, म्हणजे दारणा नदी या ठिकाणी गोदावरी नदीची उपनदी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा काय विचारला आहे? स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड या जिल्ह्यामध्ये आहे. सन 1994 बघा यावर्षी या विद्यापीठाची स्थापनाही झाली होती. बघा कृष्णा नदीचं उगमस्थान विचारले, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे कृष्णा नदीचं उगमस्थान? बघा महाबळेश्वर जिल्हा सातारा या ठिकाणी कृष्णा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 आपले योग्य उत्तर राहील. महाबळेश्वर जिल्हा सातारा या ठिकाणी कृष्णा नदीचं उगमस्थान आहे. प्रश्न क्रमांक पुढचा काय विचारला? बघा सर्वाधिक पावसाचं ठिकाण असणारं मौसिनराम बघा हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? मौसिनराम हे ठिकाण कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा याचं योग्य उत्तर काय असेल? मौसिनराम बघा हे ठिकाण कोणत्या राज्यामध्ये आहे? मेघालय राज्यामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 आपले योग्य उत्तर राहील. रणांगण एक झाड दोन पक्षी बघा ही पुस्तके खालीलपैकी कोणाची आहेत? रणांगण एक झाड दोन पक्षी बघा या ठिकाणी रणजित देसाई यांची या ठिकाणी ही पुस्तके आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र वैधानिक विकास महामंडळ बघा यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आली होती? महाराष्ट्र वैधानिक विकास महामंडळ यांची बघा स्थापना सन 1994 या वर्षी बघा करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक बघा, भारतामधल्या पहिल्या महिला डॉक्टर खालीलपैकी कोण आहेत? बघा भारतामधल्या पहिल्या महिला डॉक्टर म्हणजे आनंदीबाई जोशी. ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर राहील. बघा प्राणहिता नदी विद्यार्थी मित्रांनो कोणत्या नदीची उपनदी आहे? प्राणहिता ही नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? तर याचं योग्य उत्तर बघा गोदावरी या नदीची विद्यार्थी मित्रांनो प्राणहिता या ठिकाणी नदी आहे. मुंबई ग्रामपंचायत अधिनियमन बघा हा कायदा कोणत्या वर्षीचा कायदा आहे? मुंबई ग्रामपंचायत अधिनियमन बघा हा कायदा कोणत्या वर्षीचा कायदा आहे? सन 1958 बघा या ठिकाणी या वर्षीचा हा कायदा आहे. प्रश्न क्रमांक राज्य विधिमंडळाचं वरिष्ठ सभागृह खालीलपैकी कोणता आहे? तर याचं योग्य उत्तर बघा विधान परिषद विद्यार्थी मित्रांनो हे राज्य विधिमंडळाचं या ठिकाणी वरिष्ठ सभागृह आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सामुदायिक विकास हा कार्यक्रम कोणत्या वर्षीचा कार्यक्रम आहे? बघा सन 1952 विद्यार्थी मित्रांनो या वर्षीचा या ठिकाणी हा कार्यक्रम आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जिल्हा परिषद खालीलपैकी कोण बरखास्त करू शकतात? जिल्हा परिषद खालीलपैकी कोण बरखास्त करू शकतात? बघा राज्य सरकार विद्यार्थी मित्रांनो जिल्हा परिषद हे बरखास्त करू शकतात. क्रमांक LPG गॅसमध्ये विचारले मुख्य घटक कोणते असतात? LPG गॅसमध्ये मुख्य घटक खालीलपैकी कोणते असतात?
बघा, ब्युटेन आणि प्रोपेन विद्यार्थी मित्रांनो LPG गॅसमध्ये या ठिकाणी मुख्य घटक असतात. हायड्रोजन या वायूचा शोध खालीलपैकी कोणी लावला? हायड्रोजन या वायूचा शोध खालीलपैकी कोणी लावलेला आहे? हेनरी कॅव्हेंडिश. बघा, या शास्त्रज्ञाने विद्यार्थी मित्रांनो हायड्रोजन बघा या वायूचा शोध त्यांनी लावलेला आहे. सर्व व्हिडिओला एक लाईक करायचे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावास मिळतील. आणि पहा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे DMER Bharti बघा महत्त्वपूर्ण 8000 प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण PDF आहे, सोबत एका वर्षांचं लेटेस्ट घडामोडीचं PDF आहे आणि संबंधित या ठिकाणी विषयांचे बघा सिलेबसनुसार सर्व या ठिकाणी पदाचे आपल्याकडे तांत्रिक या ठिकाणी प्रश्नसंच हे अवेलेबल आहेत.